नमस्कार मित्रांनो, मी किरण Kiran's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी बनवली आहे besan paat. ही रेसिपी बेसन पीठ आणि kandyachi paat या दोन्हीच्या मिश्रणाने बनवली जाते. ही खायला अतिशय चविष्ट लागते आणि एकदम झटपट पद्धतीने बनते. ही डिश बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोड्याशा हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, वाटी बेसन पीठ, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि kandyachi paat. Kandyachi paat बारीक कापून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण आलं, लसूण, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. हे आपल्याला जरासं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणून इथे मी चॉपरचा वापर केला. तुम्ही मिक्सरचाही करू शकता. हे बघा, आपलं वाटण व्यवस्थित जाडसर दळून झालेलं आहे. आता आपण गॅस पेटवून त्यावर कढई तापायला ठेवूया. कढई तापल्यावर त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालूया आणि तेल तापल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि थोडीशी हिंग घालून त्याला फोडणी देऊया. यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण टाकूया आणि याला व्यवस्थित गरम तेलामध्ये परतवून घेऊया. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया आणि हळदीला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आपण आता kanda paat घालूया आणि तिलाही व्यवस्थित यामध्ये परतवून घेऊया. kanda paat व्यवस्थित परतवून झाल्यावर त्याला आपण जरा वेळ शिजू देऊ. तोपर्यंत आपण पाणी टाकून बेसन पीठ व्यवस्थित फेटून घेऊया. हे फेटताना यामध्ये गाठी राहणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पातळ करू शकता.
हे बघा, हे मी या प्रमाणात ठेवलेलं आहे. आपली kandyachi paat व्यवस्थित शिजलेली आहे. तिला पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया आणि यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे टाकूया आणि यांनाही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. शेंगदाणे भाजून आणि मग बारीक करायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आपण फेटलेले बेसन पीठ टाकूया आणि पुन्हा एकदा आपण या सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही वाढवू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि यावर थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकूया, जेणेकरून आपल्या बेसनाला छान अशी चव येईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जरा वेळासाठी याला शिजू देऊया. जरा वेळातच आपली besan paat मस्त शिजलेली आहे. आता याला एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपली besan paat किती चविष्ट दिसत आहे. आता यावर आपण थोडंसं कच्चं तेल घालूया. कच्च्या तेलामुळे खायला अजून छान चव येते. हे बघा मित्रांनो, आपली besan paat खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.